ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच c24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील शिंगणापूर फाटा इथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त त्यांच्या नावानं नामांकित चौकामधील फलकाचं अनावरण मोठ्या उत्साहात पार पडलं. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर या फलकाचं अनावरण धनगर समाजाचे नेते विजय तमनर, माजी सरपंच भानुदास तमनर, अनिल भिसे, पोपट शेंडगे आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आलाय. यावेळी संगमनेरचे आमदार अमोल खताळ हे अहिल्यानगर दौऱ्यावरती असताना त्यांनी देखील या ठिकाणी भेट देत फलकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं आणि उपस्थित तरुणांना शुभेच्छा देखील दिल्या आहेत. काही वर्षांपूर्वी या चौकाचं नामकरण झालं होतं. आजच्या विशेष दिनाचं औचित्य साधून फलकाचे नव्यानं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी तरुणांनी येळकोट येळकोट जय मल्हार या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. या कार्यक्रमासाठी शरद बाजकर, सुनील भिसे, उपसरपंच लहानू तमनर, रमेश खेमनर, रवींद्र भिसे, शशागर माने, शुभम बोरकर, मयूर बोरकर, आदित्य जानकर, अजय बाजकर, कुंदन बाजकर, महेश मंचरे, सचिन ढोणे, सतीश लबडे तसेच सोनू शेटे, लहू धनोटे, रवी तमनर, अखिल पठाण, योगेश पिसाळ, बापू होडगर, सोन्याबापू बाचकर, जितेंद्र माने, रोहित तमनर, महेंद्र तमनर आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना शरद बाचकर आणि सुनील भिसे यांनी पुढील वर्षी 31 मे रोजी याच ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे स्मारक उभारण्यात येणार आहे, अशी घोषणा केली. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.